माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील भांडणाचा राग मनात ठेवून तरुणास मारहाण करीत असताना भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या निखिल शिवाजी मसुडे या तरुणास धारदार कोयत्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले. याबाबत नातेपुते पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री 9च्या दरम्यान गावातील दिलीप किसन झेंडे यांच्या मुलाच्या लग्नानिमित्त पायापडणी कार्यक्रम चालू असताना प्रज्वल गाडे या तरुणास मागील भांडणाचा राग मनात ठेवून सुजित झेंडे, प्रशांत झेंडे, जगू झेंडे, किशोर झेंडे हे सर्वजण राहणार धर्मपुरी हे मारहाण करीत होते. त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले निखिल मुसुडगे हा राहणार धर्मपुरी तालुका माळशिरस या तरुणाने प्रज्वल यास का मारहाण करीत आहात याबाबत विचारणा केली असता सुजित झेंडे यांनी निखिल यास शिवीगाळ केली. त्यानंतर निखिल हा झेंडे यांच्या घरी जेवण करण्यासाठी गेला असता सुजित यांनी निखिल यास फोनवरून भांडणे मिटवायचे आहे म्हणून धर्मपुरी बसस्थानक येथे बोलावून घेतले. त्यावेळी सुजित झेंडे, प्रशांत झेंडे तसेच किशोर झेंडे यांनी पुन्हा शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तेथे असलेले सचिन मरसोडगे, छोटू पाटोळे, गोटू पाटोळे यांच्यामध्ये बाचाबाची चालू असताना किशोर झेंडेने सुजित झेंडेच्या हातामध्ये लोखंडी कोयता दिला. सुजित हा सचिन मसुडे यांच्या मारण्यासाठी गेला असता मध्यस्थी करण्यास गेलेले निखिल मसुडगे याच्या डाव्या छातीवर व डाव्या पायाला गुडघेखाली वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. याबाबत सुजित झेंडे तसेच झेंडे कुटुंबियावर यांच्याविरुद्ध नातेपुते पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला असून नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परसने यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास अजून चालू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.